अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला, मुंबईचे 57वे वार्षिक अधिवेशन कोल्हापूर येथे रविवार, दि. 23 मार्च 2025 रोजी खासदार माननीय डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे प्रमुख उपस्थितीत अन कथामाला राज्याध्यक्ष माननीय श्री श्यामराव कराळे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यानिमित्ताने स्वातंत्र्यसेनानी प्रकाशभाई मोहाडीकर स्मृती साने गुरुजी राष्ट्रीय शिक्षकरत्न पुरस्कार 2025 पुरस्कार प्रदान केले. पुणे जिल्ह्यातील श्री विकास सीताराम कानडे, राहणार कळंब, तालुका आंबेगाव यांचा यानिमित्ताने गौरव करण्यात आला. श्री विकास कानडे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपले शिक्षण पूर्ण करून जिल्हा परिषद शाळेत ते शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर अनेक शाळेंना त्यांनी अनेक पुरस्कार मिळवून दिलेले आहेत. श्री विकास कानडे यांना यापूर्वी अनेक पुरस्कार मिळाल्याबद्दल आता सर्वच क्षेत्रातून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. स्टार जनता न्यूज यांचे वतीने पुणे पिंपरी चिंचवड प्रतिनिधी श्री अंकुश आगरकर स्टार यांनी देखील श्री विकास कानडे यांचा शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून त्यांचे कामात.